हे पाहिल्यानंतर तुम्ही कधीही वेळ वाया घालवणार नाही. तुम्ही विद्यार्थी असाल, एकतर तुम्ही उद्योजक आहात किंवा तुम्ही UPSC साठी तयारी करत आहात किंवा IIT किंवा सरकारी नोकरीसाठी तयारी करत आहात. तुम्हाला काहीतरी करायचे आहे किंवा काहीतरी बनायचे आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. I strongly recommended to you, this video will change your life. फक्त एकच अट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. अजून बराच वेळ आहे, मी उद्या करेल आणि मग शेवटी सांगशील अजून झाले नाही, आता काय होणार. तुम्हाला वेळेची किंमत कळत नाही. एक महिन्याचा पगार न मिळालेल्या व्यक्तीला एक महिन्याची किंमत विचारा. एक दिवस उपाशी असलेल्या व्यक्तीला एका दिवसाची किंमत विचारा. तासभर कोणाची तरी वाट पाहणाऱ्याला एका तासाची किंमत विचारा. ज्याची ट्रेन एक मिनिट आधी सुटली त्याला एका मिनिटाची किंमत विचारा. अपघातातून थोडक्यात बचावलेल्या व्यक्तीला एका सेकंदाची किंमत विचारा. आणि मिल्खा सिंग आणि हिमा दास सारख्या धावपटूंना एका मिली सेकंदाची किंमत विचारा. तुम्हाला प्रत्येक सेकंदाची किंमत कळेल. Obviously time is free, but you can't underestimate it values. हे लवकरात लवकर समजून घ्या. एकदा विचार करा की जर तुम्ही कोणाचा आदर केला नाही तर कोणी तुमचा आदर करेल का? नाही ना. जोपर्यंत तुम्ही कोणाचा आदर करत नाही तोपर्यंत वेळही तुमचा आदर करणार नाही. या जगातील सर्व यशस्वी लोकांमध्ये एक गोष्ट समान आहे, प्रत्येक व्यक्ती अत्यंत वेळेला महत्त्व द्यायचे. एका सेकंदाची किंमत मार्क झुकरबर्गला विचारा. कपडे निवडायला वेळ नाही म्हणून तो रोज तशाच प्रकारचे कपडे घालतो. बिल गेट्सला शूज काढायला वेळ मिळत नाही म्हणून तो रात्री शूज घालूनच झोपतो. टाइम is मनी, पण किती जणांनी सिरियसली घेतले आहे? जर एक सेकंद बरोबर 1 रुपया असेल तर तुमचा महिन्याचा पगार 25 लाखापेक्षा जास्त असेल. स्वतःला इतके व्यस्त करा की तुम्हाला तुमचा मोबाईल वापरायला वेळच मिळणार नाही, PUBG खेळायला वेळ मिळणार नाही, इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ मिळणार नाही. मित्रांनो, तुमचे जीवन मुकेश अंबानी, इलॉन मस्क आणि श्रीमंत लोकांसारखे व्हावे असे वाटत नाही का? लक्झरी कार्समधून फिरायला, हे जे आता घर आहे ते सोडून बंगल्यात राहायला, 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला, दरवर्षी दुबई, अमेरिका, स्वित्झर्लंड, बाली सारख्या देशामध्ये फिरायला जायला तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही सध्या जे काही फालतू काम करत आहात ते तुम्हाला माहीत आहे किंवा ते तुमच्या आयुष्यात काहीही मदत करणार नाही. अरे तुम्हाला जे वाटेल ते करा, पण पूर्ण आत्मविश्वासाने करा, पूर्ण धैर्याने करा. स्वप्न नाही, विजन पाळा. सध्या या स्थितीत तुम्हाला तुमचे महत्त्व कळणार नाही, पण जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी कराल, तेव्हा तुम्ही काहीतरी बनता, मग तुम्हाला प्रत्येक सेकंदाची किंमत कळेल. ती किंमत आता कळली पाहिजे, कारण तुम्ही यशस्वी होऊन एक चांगला माणूस बनत नाही, तर तुम्ही एक चांगला माणूस होण्याचे सोडून देऊन यशस्वी होता. आज जर तुम्ही तुमच्या वेळेचा योग्य वापर केला तर काही वर्षांनी वेळ तुमचा गुलाम होईल. नसेल तर वेळेचे गुलाम व्हायला तयार व्हा. वक्त आपका है, चाहे तो सोना बना लो या फिर सोने में गुजार दो. वेळ वाया घालवायला हरकत नाही. एक दिवस वेळ तुमचा नाश करेल हे लक्षात ठेवा. एक तर तुम्हाला आयुष्यात काय करायचे आहे ते तुम्हीच ठरवा किंवा तुमचे काय करायचे हे आयुष्य ठरवेल. तुम्ही वेळेला मारता आणि मग वेळ तुम्हाला मारते. तुम्ही सगळे फुरसतीत बसलात पण वेळ नाही. आपल्याला पुन्हा वेळ देण्यासाठी वेळेकडे वेळ नाही. वेळेचा आदर करा. जे तुमच्या नशिबात लिहिलेलं नाही ते मिळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला काहीतरी मदतीचा ठरला असेल तर तुम्हाला सर्वात जास्त आवडत असलेल्या व्यक्तीसोबत शेअर करा आणि तुम्ही मला पहिल्यांदाच ऐकत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.